नमस्कार. आज रायगड लोकसभेचे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचाराचा नारळ आज पोलादपूर तालुक्यातील ऐतिहासिक नगरीतून फुटतोय आणि आज आपण जिथून प्रचाराची सुरुवात होते त्या पित्तलवाडी या ठिकाणी उभे आहोत. आपण जर पाहिलं तर माझ्या मागच्या दिशेला याच ठिकाणी सन्माननीय सुनील तटकरे यांची सभा होणार आहे आणि या सभास्थळी लोकांची यायला सुरुवात झालेली आहे. सकाळपासूनच प्रचंड जनसमुदाय या सभेसाठी दाखल होताना पाहायला मिळतोय. आपण एकंदरीतच या जनसमुदायापैकी लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत की नक्की ते कुठे आलेले आहेत आणि कशा प्रकारे ते यावेळेस सुनील तटकरे आणि महायुतीला मतदान करणार आहेत. बाबा, सभेला आलाय ना? हो. नक्की सभा कोणाची आहे? कुठल्या सभेसाठी आलाय, कशासाठी आलेला तुम्ही इकडे?
या सभेला शिंदेगट आणि तटकरे यांच्या सभेला आलो.
पण तुम्ही शिंदे गटाचे कार्यकर्ते आहात की राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहात?
राष्ट्रवादी.
राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहात. तर एकंदरीत या यावेळेस सुनील तटकरे लोकसभेला उभे आहेत, तर लोकसभेला एकंदरीत पोलादपूर तालुक्यात तुमच्या भागातील वारं कशाच्या कोणाच्या बाजूने आहे? सुनील तटकरेंना इथे या विभागामध्ये लीड मिळेल का?
या जरा बोला, सांगा सांगा.
नाही, असं तुम्ही हो.
आता हे वारं जे आहे ना ते आम्ही काय सांगू शकत नाही कुणाचं होईल आणि कुणाचं नाही. घटकामध्ये बदल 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 होतो.
सरकार
राज्यामध्ये राजकारण सुरू आहे, एकंदरीत पक्षफोडीचं राजकारण आहे, इकडून इकडे प्रवेश होत आहेत, कधी पक्ष फुटतायत, पक्ष दुसऱ्या आघाडीला सपोर्ट करतायत, कधी महायुतीमध्ये जात आहेत, तर याच्या या राजकारणावर काय सांगाल?
याच्यावर काय आम्ही सांगू शकत नाही, काय बोलू याच्यामध्ये. रात्रीच्या एका घटकामध्ये राज्य बदलतं.
मग आता तुम्ही जे महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या सभेसाठी आलाय, आज तुम्ही सुनील तटकरेंना मतदान केलं आणि सुनील तटकरे उद्या महाविकास आघाडीमध्ये गेले तर तुमची भूमिका काय असेल?
आमची काय आम्ही तडफडलो असो.
मग याच्या आधी सुनील तटकरे महाविकास आघाडीमध्ये होते, महायुतीमध्ये गेले ते तुम्हाला मान्य आहे का मतदारांना?
मतदारांना ते मान्य करावं.
मान्य करावंच लागेल ना.
मान्य करावं लागेल का? ही लोकशाही आहे.
लोकसभा आहे, पण मोदीचं राज्य चांगलं चाललंय. आज शेतकऱ्यांना पैसे मिळत आहेत, राशन फ्री मिळत आहे, अशा अनेक योजना चालू आहेत.
पत्रकार आहे ना ते.
राम मंदिर बांधलं, सरकार पण चांगलं चाललंय, आमच्या भागामध्ये विकास झाला.
आपण महायुतीचे कार्यकर्ते आपण पाहतोय. तर बाबा काय सांगाल, आज कोणाच्या सभेला आला तुम्ही इकडे?
हा, सभा यायला आलो काय?
कोणाची सभा आहे?
हा,
कोणाची सभा आहे?
कोणाची सभा आहे? आपण एवढे पण उत्तर नका घेऊ, आम्ही आलोय.
बाबा सभेला आलाय आपण, एकंदरीत काय सांगाल, आज महायुतीच्या प्रचाराचा नारा इथून फुटताना दिसतोय, तर काय सांगाल?
आमचे भरत शेठ गोगावले युतीत आता खासदार आहेत तटकरे, त्यासाठी आम्ही सभेला आलो. ते सभेला पक्षाच्या हिशोबाने येणं गरजेचं आहे. हिशोबाने आला तर पुढे जनता आली, जनता ही निर्णय घेणार आहे, जनता ही निवडून कुणाला द्यायचं ते ठरवणार आहे. शेवटी कसं जे पक्ष आपलं काम करतो, आता भरत शेठ गोगावले हे आमचं सतत म्हणजे आमच्या रात्र दिवस आमच्यासाठी दुःखा सुखात धावतील, काय कार्य क्रम असला तरी धावतील, विकास पण आमच्याकडे करतील भरपूर. त्यासाठी आम्हाला त्यांच्या शब्दाशी येणं गरजेचं आहे.
परंतु भरतशेठ गोगावले हे जेव्हा महाविकास आघाडीमध्ये होते तेव्हा याच तटकरे कुटुंबियांमुळे त्यांना पालकमंत्रीपासून दूर पालकमंत्री पदापासून दूर राहायला लागलं होतं. त्या सुनील तटकरेंना यावेळेस जनता मतदान करणार का?
हे तर पुढचं भविष्य नाही आम्ही सांगू शकत.
एवढं सांगू शकत नाही.
मग सभेला आले मतदान करणार की नाही हे माहिती नाही.
हे पुढचं भविष्य बघा, शेठच्या हिशोबाने आम्ही काय सांगितलं, भरतशेठ गोगावले हे आमचं पालक आहे, कोशिंदार आहेत, त्यांच्या हिशोबाने आम्हाला येणं गरजेचं आहे. भविष्यात जनता कुणाला निवडून देणार आहे तटकऱ्यांना, आता ते जनतेच्या अवलंबून असतं. काय ते काय वैयक्तिक कोण ते विषय बोलू शकत नाही किंवा सांगू.
मागच्या पाच वर्षामध्ये सुनील तटकरे खासदार झाल्यापासून या नगरीमध्ये किती वेळा आले?
कशाला आले ते एकदा हे केलं ना, बस पूरग्रस्त झाला, तर त्यांची मुलगी आली, कशाला कोण आली?
तर नक्कीच आपण जनतेच्या प्रतिक्रिया जाणतोय आणि यामध्ये संमिश्र प्रतिक्रिया ऐकायला पाहायला मिळत आहेत. महायुतीमधून आम्ही तटकरेंना निवडणुकीसाठी नक्कीच मतदान करणार आहोत, कारण आम्ही भरतशेठचे खंदे कार्यकर्ते आहोत. अशा प्रकारच्या या प्रकार या इथे प्रतिक्रिया पाहायला मिळत आहेत. परंतु मतदार हेही सांगतायत की यावेळेस कोण निवडून येईल याची देखील आम्ही शाश्वती देऊ शकत नाहीये, कारण तटकरे मागच्या पाच वर्षामध्ये फक्त एक ते दोन वेळेस या मतदारसंघामध्ये येऊन गेलेत. ही देखील जनतेची खंत आपल्याला पाहायला मिळते आहे. कॅमेरामॅन गणेश महाबळकर सह संदीप जाबडे, पोलादपूर, रायगड.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.